आज तुफान प्रतिसाद मिळत आहे. सर्वांचे आशीर्वाद हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासोबत आहेत. आज आमच्या पक्षाचे सर्व अधिकृत उमेदवार घोषित झालेले आहेत आणि त्यांचा प्रचार आम्ही सुरू केलेला आहे. महाराष्ट्र हित वर्सेस महाराष्ट्र द्रोही अशी लढाई सुरू आहे. आम्ही महाराष्ट्र हिताच्या बाजूने आहोत. आजचे उमेदवार सगळीकडे ठरलेले आहेत, परंतु एनडीएत भांडणं सुरू आहेत. त्यांना मुंबईत उमेदवार देखील मिळत नाही. जे भ्रष्ट आहेत त्यांच्या बोली लागत आहेत. समोर जे आहेत ते भ्रष्ट पक्ष आहेत, त्यांना उमेदवार मिळत नाही. ते महाराष्ट्राच्या विरोधात उभे राहणार आहेत. जेवढे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जायला जमेल तसं मी तिथे जाण्याचा प्रयत्न करत आहे. जे महाराष्ट्राचा इतिहास विचार करणारे आहेत, लढणारे आहेत, त्या हिताचा विचार करणारे आहेत, ते आमच्यासोबत आहेत. ते सर्व भाषिक आहेत. पण गेल्या 2 वर्षात आपण पाहत आहोत एका विशिष्ट राज्यात सर्व उद्योग हे पाठवले जात आहेत. त्या विरोधात आम्ही नक्कीच आहोत. आमच्या हक्काचं दुसऱ्या राज्यात जातं, त्याचा राग आम्हाला येतो. यासाठी आम्ही दिल्लीत जाणार आहोत. उन्मेषजींनी उद्धव साहेबांशी चर्चा करून जे काही ठरवलेलं आहे ते लोकांसमोर आलेलं आहे.
आजचा प्रतिसाद आपण पाहताय, तुफान प्रतिसाद आहे. साधारणपणे आपण बघता सगळ्यांचे आशीर्वाद हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर आहेत आणि संजयजी तर आपल्याला माहितीच आहेत, जोमाने काम करणार, जोराने काम करणार आहेत, सगळ्यांना सगळ्यांची सेवा करण्यासाठी तयार आहेत दिल्लीतून.
21 जागांच्या वर उमेदवार आज घोषित करण्यात आले आहेत. सर्व एकंदरीतच महाराष्ट्रातल्या सर्व लोकसभा जागा आहेत या आज उमेदवारी घोषित झाली आहे.
हो, आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आमचे सगळे अधिकृत उमेदवार इंडिया आघाडीतले घोषित झालेले आहेत आणि याचा प्रचार आम्ही सगळीकडे सुरू केलेला आहे.
आजपर्यंत ईशान्य मुंबईतून भाजपचा उमेदवार दिला जायचा, ही जागा होती, युतीत लढवली जात होती, मात्र पहिल्यांदाच ईशान्य मुंबईतून शिवसेनेचा.
आपण पाहत असाल महाराष्ट्र हित वर्सेस महाराष्ट्र द्रोही असं ही लढाई होत चाललेली आहे. आम्ही महाराष्ट्र हिताच्या बाजूचे आहोत. महाराष्ट्र हित म्हणजेच देशहित हे पाहून आम्ही पुढे चाललेलो आहोत आणि महाराष्ट्राचा आवाज बुलंद करण्यासाठी आम्ही या जागा लढत आहोत.
उद्या आपण बुलढाणा जिल्ह्यात जाणार आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा एक उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. कसा हा दौरा असेल?
आमचे उमेदवार सगळीकडे ठरलेले आहेत, स्पष्ट आहेत, लोकांसमोर आहेत. पण जे काही NDA alliance आहे, मग त्याच्यात भाजपा आहे, ED, IT, CBI, Minde गट आणि अजून एक गद्दार गँग आहे, त्यांच्या उमेदवारांची भांडणं आणि जे काय ते लोकांसमोर आहेत. आपण जर पाहत असाल तर मुंबईत देखील भाजपला अजून उमेदवारच मिळत नाहीयेत. आणि मुद्दाम मी हे सांगतोय कारण अनेकदा ते उमेदवार रिप्लेस करतात, याचं कारण एकच आहे, जे भ्रष्ट आहेत त्यांच्यात आता बोली लागत आहे आणि ज्यांचे परफॉर्मन्स खराब आहेत त्यांना बदलतात पण दिसत नाहीत कुठे.
कल्याण पालघरच्या जागेवर आपल्याकडनं आज उमेदवार जाहीर झाले आहेत, मात्र समोरून अजून उमेदवार जाहीर होत नाही. तुम्ही चॅलेंज देखील देऊन आलात, घाबरले.
कारण समोर जे आहेत ते भ्रष्ट उमेदवार, कदाचित भ्रष्ट पक्ष आहेत. आणि आपण पाहत असाल, मुद्दामून हेच पुन्हा पुन्हा एकदा सांगेन, कारण उमेदवार मिळत नाहीत, कारण जे महाराष्ट्र विरोधात उभे राहणार आहेत त्यांच्यासोबत कोणीच राहणार नाही. आता जनता तर त्यांच्यासोबत नाही.
आदित्य ठाकरे ॲक्शन मोडवर दिसत आहेत लोकसभा निवडणुकीमध्ये. मग आदित्य ठाकरे 21च्या 21 उमेदवारांचे अर्ज भरायला जाणार आहेत का?
आता जेवढे जमतात तेवढे जातोय, कारण काय काही काही उमेदवार एकाच दिवशी भरतात, अंतरं मोठी असतात, मग बघू जसं जमेल तसं.
गुजराती वर्सेस मराठी असा काही सामना या ठिकाणी?
मला वाटत नाही. महत्त्वाची गोष्ट हीच आहे, जे महाराष्ट्र हिताचे लोक आहेत महाराष्ट्र हित विचार करणारे आहेत, महाराष्ट्रासाठी लढणारे आहेत, ते सगळे आमच्यासोबत आहेत. त्याच्यात सगळेच भाषिक आहेत. पण मुद्दामून मी एक तुम्हाला आवर्जून सांगतो, एक जे गेल्या 2 वर्षात आपण पाहतोय की एका विशिष्ट राज्यात सगळे उद्योग इथून पाठवले जात आहेत, त्याच्या विरोधात आम्ही नक्की आहोत. आमचं भांडण कुठच्याही राज्यासोबत नाही, पण आमच्या हक्काचं जेव्हा दुसऱ्या राज्यात देतं तिथे आम्हाला दुःख होतं आणि तिथे राग येतो. त्याच्या विरोधात लढायला आम्ही दिल्लीत आहोत.
मंत्री नेता थे, उन्होंने आज शिवसेना में प्रवेश किया दोबारा से।
आज जळगावचे खासदार जे आहेत ते आमच्या भाजपचे होते, ते आज आमच्या शिवसेनेत आलेले आहेत. याचसाठी आलेले आहेत कारण त्यांना देखील हे दिसलेलं आहे की भाजप जी आहे ती महाराष्ट्राच्या विरोधात काम करत आहे.
करण पवार यांना उमेदवारी देऊन एक वेगळा असा आदर्श ठाकरेंच्या शिवसेनेने ठेवला आहे, युवा असं नेतृत्व दिलं आहे.
सर, केंद्र की जो सरकार,
खरं तर उन्मेष पाटील हे विद्यमान खासदार होते, मात्र त्यांना भाजपने तिकीट नाकारली होती. कुठेतरी आशावादी होते ते तुमच्याकडून तिकीट भेटेल.
मला वाटतं उन्मेषजींनीच आज आपण पाहिलं असेल, उद्धव साहेबांची चर्चा करून, संजय राऊत साहेबांची चर्चा करून जे काही ठरवलेलं आहे ते आज लोकांसमोर आलेलं आहे. Thank you.
Sir, केंद्र की जो सरकार है उन्होंने 10 साल, उनका जो 10 साल का कार्यकाल है उसको लेकर एक पत्र जारी किया और ये नागरिकों से अपील की है कि 2024 में वो भी नागरिक उन्हें Support करेंगे।
दुनिया अप्रैल फूल डे एक दिन पे सेलिब्रेट करती है, 1 अप्रैल को. हम पिछले 10 सालों से अच्छे दिन सेलिब्रेट करते आए. अभी बहुत हुआ अच्छे दिन का जुमला, अभी तो काम करेंगे. तो इसलिए इंडिया आघाड़ी को अगर आप देखें तो बहुमत से सरकार बनेगी.